त्रिवेणी ग्रुप माई रत्ना अलका. माझे नाव सौ प्रतिभा ओंकार लाड, मालेगाव, माहेर कळवण. मी विठ्ठलाची गाणे म्हणत आहे. काय मी करू कोणाला सांगू, काय मी करू कोणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कोणाला सांगू, काय मी करू कोणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझे पिता त्यांचे नाव विठ्ठल सखा, पंढरीत माझे पिता त्यांचे नाव विठ्ठल सखा. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कोणाला सांगू, काय मी करू कोणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझी आई तिचे नाव रुक्मिणीबाई, पंढरीत माझी आई तिचे नाव रुक्मिणीबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कोणाला सांगू, काय मी करू कोणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीत माझा भाऊ त्याचे नाव पुंडलिक ठेवू, पंढरीत माझा भाऊ त्याचे नाव पुंडलिक ठेवू. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कोणाला सांगू, काय मी करू कोणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो.
पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. गोपाळपुरात माझी ताई, गोपाळपुरात माझी ताई, तिचे नाव जनाबाई, तिचे नाव जनाबाई. जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. काय मी करू कोणाला सांगू, काय मी करू कोणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. जय विठ्ठल भगवान की जय.